हॅलो फ्रेंड्स, तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. मी तुम्हाला आज कटोरी पॅटर्न दाखवणार आहे 44च्या साईजचं. तर हे बघा, मी इथं पूर्ण उंची 14 इंच घेत आहे. पूर्ण उंची ही मी 14 इंच घेत आहे आणि छाती ही 44 साईजची आहे. पूर्ण उंची घेतली मी, छाती घेतली आहे. आता मी बाही उंची घ्यायची आहे. बाही उंची मी ते 7 घेत आहे. तर कंपल्सरी आपल्याला मापं इथपर्यंतच लागतं पॅटर्न काढण्यासाठी, बाकीचे मापं आपण ब्लाऊज फिटिंगवर करतो त्यासाठी लागतात. तर मी इथं 44 साईजचं तुम्हाला आता पॅटर्न दाखवते पेपरवर. तर डबल पेपर घ्यायचा आहे आपल्याला. मी मागचा पुढचा भाग दोन्ही तुम्हाला दाखवणार आहे. तर इथं आपल्याला मोठा पेपर लागणार आहे 2 घडीचा. तर मी एकावर एक 2 पेपर ठेवणार आहे. हे बघा, मी इथे एकावर एक 2 पेपर तुम्हाला ठेवून दाखवते. हे बघा, इथे 2 पेपर मी ठेवले आहे. तर मी माप काढून दाखवते तुम्हाला. मोठं पॅटर्न असल्यामुळे आपल्याला मोठा पेपर घ्यायचा आहे. उंची घेत आहे मी. तर उंचीसाठी तुम्हाला 14 उंची आहे, तर त्याच्यामध्ये अर्धा इंच मिळवायचा आहे, 14.5 घ्यायची आहे पुढच्या भागासाठी. आणि मागचा भाग पण आपण याच्यातच करणार आहे, त्यासाठी आपल्याला 1 इंच घ्यायची आहे. तर आपल्याला 15ची उंची घ्यायची आहे. तर मी इथे 14.5 इंची उंची घेत आहे आणि 15 घेत आहे. मग ह्या साईडने पण मी मोजून घेते, म्हणजे व्यवस्थित सरळ लाईन येते, बॉक्स पण सरळ येतो. बघा, इथे मी आता लाईन मारून घेते. आता आपण 2 इंच घ्यायचे आहे. तर 2 इंच कशासाठी आपल्याला हे कटोरी वाढवण्यासाठी आपल्याला 2 इंच घ्यायचे आहे. तर मी इथे 2 इंच घेत आहे. 2 इंचाची आपल्याला लाईन उडून घ्यायची आहे. बघा, लाईन सरळ येण्यासाठी मी मध्ये पण मोजून घेतले आहे.
2 इंच आपण ह्या साईडने घ्यायचे आहे, सॉरी 2 इंच नाही 2.5 इंच घ्यायचे आहे गळा. तर मी हा गळा खोली ही पुढची मी अडीच इंच घेत आहे. हे बघा इथे 2.5 इंच घेतले आहे मी. आणि आपल्याला शोल्डर घ्यायचे आहे तर हे 6 इंच शोल्डर घ्यायचे आहे. तर मी 6 इंच शोल्डर घेणार आहे. तुम्ही झूम करून बघू शकता. 6 इंचाचा शोल्डर घेतला आहे मी. गळा रुंदी मी घेणार आहे 6.5 इंचाची. पुढचा गळा हा 6.5 इंच आहे, मी 6.5 इंच घेतला आहे. तुम्ही ब्लाऊजवर तुमचा जर तयार गळा 6चा असेल तर तुम्ही 6.5चा घेऊ शकता. अर्धा इंच आपलं शोल्डरमध्ये शिवण्यात जातं, त्यासाठी आपल्याला अर्धा इंच वाढवून घ्यायचे असते. बघा मी आता मोंढा मोजून घेत आहे. तर मोंढा आपल्याला हा 6.75 इंचाचा घ्यायचा आहे. तर मी इथे 6.75 इंच मोंढा घेतला आहे. बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. तर मी बॉक्स तयार करून घेते. पहिले आपण छातीची घडी मोजून घ्यायची आहे. तर 2 इंच आपण जे कटोरीसाठी वाढवण्यासाठी घेतले होते ते इथे आपण 2 इंच सोडून मग आपल्याला पुढे छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे. छातीच्या चौथ्या भागामध्ये 2 इंच मिळून आपल्याला ही 13ची घडी घ्यायची आहे. तर मी इथे 13ची घडी घेणार आहे. बघा मी 2 इंच सोडते आहे इथे आणि 13ची घडी घेत आहे. मार्जिनसाठी आपण 2 इंच मिळून आपण ही 13ची घडी घेतली आहे. व्यवस्थित मोजून घ्यायची आहे, खालीवर लाईन ओढायची नाही आहे. व्यवस्थित पॅटर्न निघतं मग, नाही तर मग काय होतं की खालचा भाग जास्ती झाल्याने मग मार्जिन जास्ती उरते, त्यासाठी व्यवस्थित सरळ लाईन ओढून घ्यायची आहे. हे बघा मी बॉक्स तयार करून घेते. तर मोंढा मोजून घ्यायचा आहे. तर इथे मोंढ्यासाठी आपल्याला आकार द्यायचा आहे. तर ते 1.5 इंच आपल्याला मागच्या भागासाठी घ्यायचे आहे आणि 1 इंच हा पुढच्या भागासाठी घ्यायचे आहे. तर इथे गोल शेपमध्ये आकार द्यायचा आहे. हे बघा याच पद्धतीने आकार द्यायचा आहे. तर मी पुढच्या गळ्याला पण आकार देऊन घेणार आहे. तर पुढच्या गळ्याला पण असं थोडा खाली घेत नॉर्मल बाहेर काढून घ्यायचा आहे. तर खूप छान दिसतो, गोल आकार दिसतो व्यवस्थित आणि खूप छान आकार दिसतो पुढच्या भागाला.
हे बघा, इथे पुढची लाईन वरती जी आहे तिथून आपल्याला 1.5 इंच वर घ्यायचे आहे. हे बघा, ही पुढची लाईन आहे पुढच्या भागाची, तर इथे 1.5 इंच मी वर घेऊन लाईन मारून घेणार आहे. हे बघा, सरळ लाईन ओढून घेतली आहे मी. तर या साईडने 4.5 इंच घ्यायचे आहे. कटोरी वाढवण्यासाठी 4.5 इंच आपण घेतले आहे या साईडने. आता मला कटोरी राऊंड तुम्हाला दाखवायचा आहे. तर कटोरी राऊंड तुम्ही ह्या साईडने जे ते 1.5 इंच आपण वर आलो आहे त्या क्रॉस त्याच्यावर आपल्याला 8.75 इंच 9.25 इंच घ्यायचे आहे. 9 आणि 2 रेषा आणि त्याचा मध्य काढून तुम्हाला इथे वर डॉट द्यायचा आहे. त्या डॉटपासून खाली तुम्हाला 2 इंच घ्यायचे आहे. बघा, 2 इंच घेतले आहे आणि मग आपल्याला हे क्रॉस जॉईन करून घ्यायचे आहे. सरळ लाईन ओढून घेते मी त्या डॉटपासून आणि मग हे क्रॉस जॉईन करून घेते. 4.5 इंचाची लाईन आणि इथे 2 इंचाचे आपण डॉट ओढला तिथून आपण जॉईन करून घ्यायचे. या साईडने पण इथून जॉईन करून घ्यायचे आहे. आणि मग आपल्याला ह्या साईडने मोंढ्याच्या पुढच्या मागच्या साईडने 2.5 इंच मोजून घ्यायचे आहे. 2.5 इंचापासून तुम्हाला तिथे कटोरी राऊंड द्यायचा आहे. हे असं मस्त गोल राऊंड द्यायचा आहे. ते बघा, मी इथे गोल राऊंड देऊन घेते. बघा किती छान आकार आला आहे कटोरीला. तर ह्याच पद्धतीने तुम्हाला काढायची आहे. एकदम छान बसते ही कटोरी आणि म्हणजे सोपी पण आहे काढायला. तर ह्या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करून बघा. बघा, मी आता तुम्हाला कटिंग करून दाखवते. आपल्याला हा मागचा भाग कट करून घ्यायचा आहे. पहिले पेपर हलू द्यायचा नाही आहे. असं 2 पेपर घेतले आपण तर मागे पुढे होऊ शकतो. बघा, मी सर्वात प्रथम बॉक्स तयार कट करून घेतला आहे पूर्ण. तर मोंढा कट करून घेणार आहे.
बघा मोंढा कटिंग झाला आहे. तर इथे आपल्याला जी आपण 2 इंचाची लाईन ओढली ती आपल्याला कट करायची आहे, पण ती गळ्याच्या आतच थोडं कट करायची आहे. हे बघा इथपर्यंतच कट करायची आहे, थोडीच कट केली आहे मी. आपण आकृती वाढवण्यासाठी आपण कटोरीची त्यासाठी आपण 2 इंच वाढवले होते. मागच्या साईडने आपल्याला ती कट करून टाकायची आहे. ते बघा मी ते मागच्या साईडने आता कट करून टाकणार आहे. पहिले लाईन ओढून घेते आणि मग कटिंग करते. बघा मी आता 2 इंच हे पाठीमागच्या भागामध्ये कमी करून घेतले आहे. आता ही पाट आपली पूर्ण तयार आहे. आता कटोरी आणि मोंढा कटिंग करून घ्यायचा आहे. मी सर्वप्रथम गळा कट करून घेत आता. तर गळा हा असा गोल राऊंडमध्येच कटिंग करायचा आहे. व्यवस्थित आपण जिथे आखले आहे तिथेच आपल्याला कटिंग करायचे आहे, जास्ती मार्जिन घ्यायची नाही आहे. तर ही मार्जिन घेऊनच आपलं हे पॅटर्न आहे. पुढचा मोंढा कट करून घ्यायचा. कटोरी कटिंग करून घेणार आहे मी. तर इथे कटोरी आणि मोंढा आपला तयार झाला आहे. तर मी इथे क्रॉस पट्टी काढून दाखवते तुम्हाला. हे बघा इथे तयार झाला आहे आपला मोंढा आणि कटोरी. क्रॉस पट्टी ही वेगळी काढायची आहे, तर मी इथे क्रॉस पट्टी तुम्हाला काढून दाखवते. हे बघा इथे 3.5 इंच घ्यायची आहे. मी इथे कटोरी क्रॉस पट्टीसाठी 3.5 इंच घेतले आहे आणि इथे छातीचा चौथा भाग म्हणजे आपला 13 इंचाचा घ्यायचा आहे. तर मी इथे 13 इंच घडी घेत आहे. हे बघा 13 इंच रुंदी घेतली आहे. उंची ह्या साईडने 2.5 इंच घ्यायची आहे. इकडच्या साईडने आपण 3.5 घेतले आहे आणि इकडे 2.5 इंच घेऊन आपल्याला क्रॉस लाईन ओढून घ्यायची आहे. हे बघा मी क्रॉस लाईन ओढून कट करून घेणार आहे.
बघा आपले क्रॉस पट्टी ही आता तयार झाली आहे. तर मी तुम्हाला बाही दाखवणार आहे, तर बाही कशा पद्धतीने काढायची. बघा मी इथे मोठा पेपर घेतला आहे, तर मोठी बाही आहे त्यासाठी. तर हे बघा इथे आपण ह्या जॉईंट साईडने आपल्याला उंची रुंदी टाकायची आहे. तर इथे आपल्या छातीची घडी ही 13 इंच आहे, तर 13 इंचामध्ये 1.5 इंच मायनस करून घडी टाकायची आहे. तर मी इथे 12.5 इंच टाकले आहे आणि उंची ही 7 इंच घेतली आहे. हे बघा इथे 7 इंच मी माझ्या बाहीची उंची घेत आहे. बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. ह्या साईडने पण 7 इंच घेत आहे. तुम्हाला जर अस्तरचे असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही अर्धा इंच वाढवून घेऊ शकता तुमच्या मापामध्ये, आणि जर साधे ब्लाऊज असेल तर तुम्हाला 1.5 इंच त्यात वाढवू शकता. हे बघा आता मी इथे बॉक्स तयार करून घेते. ही बाही तुम्ही कोणत्याही ब्लाऊजला तुम्ही जर ह्याच पॅटर्नने जर टाकली, तुमच्या छातीमध्ये जर 1.5 इंच मायनस करून जर तुम्ही बाही ह्याच पद्धतीने जर केली तर अतिशय छान बसते ही बाही. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुम्ही कोणत्याही तुमच्या पॅटर्नच्या ब्लाऊजला तुम्ही कटोरी, क्रॉसपट्टी सर्व ठिकाणी तुम्हाला ही बसू शकते. हे बघा मी मध्य काढून घेतला आहे आणि मध्यासाठी तुम्हाला 2.5 इंच घ्यायचे आहे. हे ओपन साईडने पेपरच्या तिथे पण बॉक्स तयार करायचा आहे, त्या साईडने तुम्हाला जॉईंट बाजूने करायचा नाही आहे. तर मी इथे 2.5 इंच घेतले आणि मध्य घेऊन आपण सरळ लाईन ओढून बॉक्स तयार करून घेतला 2.5 इंचाचा. हे बघा इथे एकला एक रेष कमी असताना तुम्हाला डॉट द्यायचा आहे. इथे पण एकला एक रेष कमी असताना डॉट द्यायचा आहे आणि 1.5 इंच या साईडने घ्यायचे आहे आणि 1.5 इंच या साईडने घ्यायचे आहे. एक मिनटं, हे बघा 1.5 इंच ह्या साईडने तुम्हाला घ्यायचे आहे आणि मग आकार देऊन घ्यायचा आहे.
हे बघा 1.5 इंच मी या साईडने घेतले आहे आणि 1.5 इंच या साईडने घेऊन मी अशी आकार देत आहे.
बघा याच पद्धतीने मी फिश सारखा आकार देत आहे.
बघा फिश सारखा असा आकार द्यायचा आहे त्याला.
तर नक्की तुम्ही हे बघा अशाच पद्धतीने तुम्ही आकार द्या, असे अतिशय छान बाही बसते ही.
हे बघा या पद्धतीने याच पद्धतीने तुम्हाला आकार द्यायचा आहे. बघा मी तुम्हाला आता कट करून दाखवते.
हे बघा मी कट करून दाखवते तुम्हाला.
तुम्ही इथे दंडघेर मोजून तुम्ही तुमचा टाकू शकता.
भरपूर जणांचे बाहीचे फार प्रॉब्लेम असतात, फुगा वगैरे पडते असं, पण ह्या बाहीला तुम्ही नक्की ट्राय करून बघा, अतिशय छान बसते बाही, फुगा वगैरे बिलकुल पडत नाही, फिनिशिंगमध्ये व्यवस्थित बसते.
वरचा भाग कट करून झाला आहे माझा. आता बाही ओपन करून आपल्याला हा खोलगट भाग कट करायचा आहे. तर मी ते बघा आता हा खोलगट भाग कट करून घेणार आहे.
हे बघा, मी आता पुढचा खोलगट भाग कट करून घेतला आहे.
अतिशय छान बघा आता माझी बाही तयार झाली आहे.
हे बघा, तयार झाली आहे बाही. बघा किती छान आकार आला आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा.
ते बघा किती छान खोलगट आकार आला आहे. बघा हे सर्व पॅटर्न आपले तयार झाले आहे.
हे बघा, सर्व पॅटर्न माझे तयार झाले आहे.
तर हा पाठीचा भाग, याच्यातून तुम्हाला काहीच वाढवायचं नाही, ह्यात माप तयार करा.
याच्यात तुम्ही काहीच मार्जिन वाढवायची नाही, जे आहे तेच तुम्ही ब्लाऊज पीसवर ठेवून तुम्ही लाईन ओढून कट करायचे आहे.
अतिशय सोप्या पद्धतीने कटोरी पॅटर्न आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा.
तर या पद्धतीने माप आहे, तर बघा नक्की ट्राय करून बघा.
माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा.
माझा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा.
धन्यवाद.
धन्यवाद.